गोकुळ ह्या दिवाळीत कोहिनूर डायमंड धमाका ऑफर ठेवलाय. प्रत्येक कोहिनूर डायमंड पोत्यामागे प्रत्येकी 1 किलो फर्टिमिन प्लस दिले. ही सवलत 30 नोव्हेंबरपर्यंत आहे. मी माझ्या गोठ्यातील जनावरांना कोहिनूर डायमंड 7 पोती मागवलेली आहेत. गेले 6 महिने कोहिनूर डायमंड हे पशुखाद्य मी वापरत आहे. मला या पशुखाद्याने खूप फायदा झालेला आहे. गोटातील जनावरांमध्ये दूध वाढ दिसत आहे. दुधात फरक पडलेला आहे. एक दूध उत्पादक म्हणून मी सांगते, कोहिनूर डायमंड पशुखाद्य जरूर वापरा आणि फायदेशीर दूध व्यवसाय करा.
गोकुळने दिवाळी धमाका ऑफर काढलेले आहे एक महिन्यासाठी. त्याच्यासोबत फर्टिमन प्लस हा एक महिन्यासाठी दिलेला आहे डायमंडसोबत. गेले 6 महिने मी झाले डायमंड गोकुळचे वापरत आहे, तरी एक नंबर रिझल्ट आहे व दुधाला भरपूर, दुधाची वाढ बी भरपूर होत आहे. मी पण वापरत आहे, तुम्ही पण घ्या.
दिवाळी सणासाठी गोकुळने कोहिनूर डायमंडमध्ये फर्टिमिन प्लस हे मोफत दिलेलं आहे आणि मी जनावरांनी माझ्या स्वतः वापरतो आहे. जवळ 30 ते 40 बॅगा घालतो आहे मी. जवळजवळ मसरांची फॅट, SNF, दूध वाढ सगळं व्यवस्थित आहे. म्हशी बी माझ्या व्यवस्थित ओके आहे सगळ्या. तुम्ही बी वापरून बघा.
मग ऑफरमध्ये घेतलं का नाही कोहिनूर डायमंड?